पप्पा चला ना आज घरात बसायचंय.
काय रे? घट बसवायचा आहे?
हा.
घट कुठं बसवायचा आहे?
दा- ते ते मस्त वाव आहे ना तिथं बसायचंय.
हा का?
हम्म.
चला गट बसा मग बाबा जवळ.
कुठं बसवायचा आहे घट?
पप्पा.
हा?
मम्मी पप्पा
तिथं मावल्या आहे ना.
हा
मम्मी मम्मी चालली तर आपण बी जाऊ.
बर बर, मम्मीला म्हणा आवर पटक्यान.
मम्मी चाल ग.
काय काय घेतलंय?
पूजाचं सहा महिने हे सुपारी, खारीक, बदाम, नारळ, नागलीची पानं, हे पाच धान्य.
घरात बसवला घट?
घरात आताच बसवला, रांगोळी काढली.
चाल ग पटक्यान.
पप्पा, मी सायकली होतं, जा पुढे.
बर, चाल चाल, सोबत चाल.
जा ना जा ना जा ना.
नाही नाही, सोबत चाल. चला.
ठीक आहे चाल रे
हळू हळू पळू नको पुढं.
थोडं लवकर साई
दीड वाज
हळू रे.
हा ऊन आहे माऊ
माऊली वाघ बी घेईल बर का
सगळं घेतलं ना बरोबर?
सगळं घेतलं मम्मी तेच हा म्हटली सगळं ध्यानात ध्यानात हम्म.
सगळं घेतलं आठवणी आठवणी. टायमिंग मध्ये घट बसायला पण बरोबर.
किती वेळ लागला गट बसवायला घरात?
मला तर अर्धा तास लागला.
मला एक तास लागला.
रांगोळी काढली त्या साडे आखी रांगोळी पांगून दिली, परत रांगोळी काढली मग हा मी मशीन बसवलं, ती मशीन काढून ठेवली.
डेकोरेशन करायला टाइम लागत आहे.
इकडे तिकडे पाहून चला.
हॉलमध्ये.
त्या दिवशी इथं मोठा साप होता बर का, इथं मोठा साप होता. चला.
जा जा.
कडे कडे चल. मसोबा महाराजांजवळ दोन गट बसवले कोणतरी.
दोन घट बसवले दिवाळी चालू आहे पाय, एवढी हवा आहे तरी दिवा चालू आहे तिला.
दोनच बसवले आताशी.
हा मग.
होय तेव्हा ना ते आपण बदामाचं झाड लावलं पा किती भारी झालं पाहिलं का
वडाच.
वडाच आहे ग बदामच नाही आपल्याला वड पूजायला यायला लांब आहे ना
हा वडाचं बदामाचं चाललं वडाचं. फुलायचे लावले होते अहो, फुलायचे उपटून टाकले कोणतरी.
हा ना. चप्पल काढा
हळदी कुंकवाचं लावलं होतं मी.
मसोबा महाराज की जय. हवा लय मस्त येऊ राहिली पण.
लय अरे हा लागत
मसोबा महाराज ना. पा-
हं, देव येतो देव. पप्पा ते काय माती आहे का?
माती गट बसवायचे ना.
पप्पा आम्हाला मुंगू दिसला.
कुठं?
तिकडे तिथं.
मुंगूस होत का?
हा
एक रुपया कुठे आहे तो काय
कसं होतं?
एवढं.
देवा मसोबा पावरे देवा फायनली झालं का गट बसून?
एक रुपया आहे का सुट्टा झालं, लय ऊन लागू राहिले.
पळा, पळा, पळा.
लय ऊन
एवढा वेळ लागला तुम्हाला, मला कंटाळा आला.
मग ध्यान ध्यानाने बसावं लागत आहे ना की नाही ग?
लय बारीक काम राहत होते
नऊ दिवस परत हलवायचं नाही.
तू नऊ दिवस उपवास धरणार आहे का?
हा, नऊ दिवस आहे आता. या वर्षीपासूनच धरते हा नऊ दिवस. पहिले ना उठता बसता धरायची.
माझं दुसरं वर्ष आहे
पुढं.
माऊली, तू उपवास धरणार आहे का नऊ दिवस?
नाही
नाही का?
आम्ही ना एकशे एक आयटम करून खाणार दोघे जणी.
मस्त
हा, तुम्ही खायसाठीच उपवास धरला असल
तुम्ही जा मुंबईला आम्ही मस्त काय काय बनवून खाणार आहे, बिरडे वगैरे मस्त साबुदाणा वडे.
आम्ही खातो घरी मस्त काय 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 खाऊ.
छान छान रोज वेगवेगळे प्रकार का ग?
रोज वेगळं वेगळं.
ए बाबा चल ना पुढे चल.
थोडं जाऊ पुढे.